जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
तर मंडळी, आज बनवते कारल्याची भाजी साधी आणि सिंपल. बघा एकदा ट्राय करून तुम्ही आमच्या पद्धतीने. तर आम्ही अशीच बनवतो. कारली काल कापून ठेवली होती मीठ लावून फ्रीजमध्ये आणि त्याच्यानंतर कांदे आणि मोठ्या मिरच्या भेटतात ना भरलेल्या, भरायच्या असतात त्या. तर हे फॉर्च्यूनचं कच्ची घाणीचं तेल आहे, राईचं तेल. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. तर आमच्या घरात जशी बनवली जाते तशी मी दाखवते तुम्हाला, कारण तुमच्या घरात पण कदाचित अशी बनवली जात असेल कारल्याची भाजी. तर तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये बघा कांदा आणि मिरची ॲड करायची आहे आणि ते चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपला वाटलेला मसाला असतो ना कांदा खोबऱ्याचं, तर त्याच्यामध्ये कांदे, खोबरे, अद्रक, लसूण, गरम मसाला पावडर, कोथिंबीर हे सगळं फ्राय करून ना मी लिंक देईन, तुम्ही बघा ते वाटण कसं बनवतात ते. आणि आजचं बनवलं आहे ते मी ओल्या खोबऱ्यात बनवलं आहे, तर त्याच्यामुळे थोडा कलरमध्ये फरक पडतो. तर तुम्ही वाटण कोणतंही घ्या, ओलं खोबरं घ्या किंवा सुकं खोबरं घ्या, पण वाटण टाकून आणि थोडंसं गरम मसाला पावडर आहे ना जास्त ॲड करायची आणि थोडीशी मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर, धना पावडर आणि आपल्याकडे जे मसाले असतील ना ते थोडे थोडे ॲड करायचे. बघा तुम्ही कारल्याची भाजी एकदा अशी करून, की म्हणजे माझ्या आईला तर ह्याच पद्धतीने आवडते. आणि मी हे विसरले होते ॲड करायला, जिरं, मोहरी, बडीसोप, परत मेथी आणि अजून पाच प्रकार आहेत हे, कलोंजी वगैरे सगळं. तर हे तुम्ही मसाल्यावाल्याकडे गेलात ना की त्यांना बोललात ना म पाच प्रकारचे द्या, तर ते देतात ते, कारण त्यांना ते माहितीच पडलेलं असतं. ते बंगाली लोकं जास्त करून वापरतात ते. पण त्याच्याने काय होतं माहिती आहे, आपलं पोट आहे ना, पोट चांगलं राहतं त्याच्याने, असं आहे. तर चला मी हे सगळं मी दाखवते तुम्हाला कसं बनवते ते, तुम्ही नक्की ट्राय करा ही भाजी.
नमस्कार मंडळी, तर माझं हे मंगळसूत्र कसं वाटतं सांगा मला कमेंट करून, साधं सिंपल. आणि इथे होते मी दुकानात जायला तयार आणि मिस्टर बोलत होते मोठ्या मोठ्याने गाणी काहीतरी, मी आता आठवत नाही पण काहीतरी आखे आखेवरनं काहीतरी बोलत होते. म्हणजे मिस्टर हे म्हणजे आम्ही कसे कॉमेडीच आहे सगळे. मेन म्हणजे कसं घरातलं वातावरण कसं हसून खेळून पाहिजे, म्हणजे कसं एकदम घर कसं एकदम प्रसन्न पण राहतं आणि असं काय वाटत नाही. मेन म्हणजे आपला मोटो काय असतो, दिवसभरात दोन घास सुखाचे मिळाले ना, आपलं तेच आहे जीवनाचा अर्थ खरा तोच आहे. दोन घास सुखाचे मिळाले की बस, दुसरं काय पाहिजे माणसाला. खाली हाथ आया था खाली हाथ ही जाएंगे, है ना, उसमें कुछ बाकी लेके नहीं जाएंगे. ते बघा मला चिडवत आहेत ते आता. मंडळी तर आता आली दुकानातून जाऊन आणि मस्तपैकी बघा सोनीच्या मम्मीने दिले चिकू, त्यातले तीन चिकू खाल्ले मी, एवढे मोठे मोठे चिकू दिलेत आणि तीन चिकू मिस्टरांना ठेवलेत. आणि आता बनवते मी कारल्याची भाजी बनवते, जी की मी कापून ठेवली होती फ्रीजमध्ये मीठ लावून, म्हणजे कडवटपणा थोडा कमी होतो. कारलं तर ते कडूच लागणार म्हणा, पण ते थोडंसं कडवटपणा कमी होतो. तर आता ही धुवून घेते आणि मस्तपैकी कांदा आणि मिरची ॲड करून मस्त बनवते मी आता. तर झालं आज सकाळी असं की मूड ऑफ झाला माझा. दोन वाजता पहिला उठली होती, असं मिक्स म्हणजे काय मला समजलं नाही असं. दुकानात तर मी चहाच पिली होती, आमचे चहावाले ते गावाला गेलेत आणि चहा पिली होती दुसरीकडचं. एक दिवशी तर मला उलट्याच झाल्या होत्या चहा पिऊन असं मला म्हणजे. आणि जे चहावाले आहेत ते आमच्या गावाकडचे आहेत आणि एकदम छान म्हणजे एकदम सुंदर असे चहा बनवतात ते. पण बाकी मला माहीत नाही, पण त्यांची चहाशिवाय मला दुसरी चहा आवडतच नाही. आणि त्या दिव म्हणजे काल कालची गोष्ट सांगते तुम्हाला, चहा पिली मी आणि माझं पोट एवढं दुखायला लागलं ना, बाहेर खाली मुलं खेळतात ना, पोट एवढं दुखायला लागलं रात्री दोन वाजता बाथरूम वगैरे जाऊन आली मी. त्याच्यानंतर मला परत मग उलटी व्हायला लागली, उलटी झाली त्याच्यानंतर परत मग एकदम मला विकनेसपणा आला अचानक. आणि मग वाटलं नव्हतं असं सकाळ सकाळी ह्या गोष्टी असं होतील, म्हणजे कधी काय होईल माणसाला असं सांगता येत नाही. मला तर एकदम त्रास झाला भरपूर आणि त्याच्यानंतर गेले मी तरी पण. आणि मग मिस्टर बोलले की गरम पाणी कर एकदम, टॅबलेट घेतली, डोलो घेतली होती आणि थोडं बरं वाटलं. कारण टॅबलेट कशा अशा आणून ठेवतोच आम्ही, जरी सगळे बघ माझ्या घराच्या खालीच पूर्ण मेडिकल, दवाखाना, बँक वगैरे सगळ्या लाईन येत आहे तिथे, पण तरी पण एमर्जन्सीला बघा आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेतच आणि त्या प्रत्येकाच्या घरी पा असतातच म्हणा. मग ते घेतले आणि त्याच्यानंतर मला थोड्या वेळानं आराम भेटला आणि मग दुकानात गेली. दुकानात जायच्या अगोदर गरम पाणी केलं कडक कडक, मी लक्ष दिलं नाही, मस्तपैकी डोकं वगैरे शेकून काढलं आणि बरं वाटलं. आणि त्यात माझा एक प्रॉब्लेम काय आहे, तेल लावून ठेवलं ना आणि तेल लावून म्हणजे रात्रीचं तेल लावून झोपले ना तो पण मला त्रास होतो, असं ॲलर्जीसारखं होतं एकदम, म्हणजे कसं डोकं वगैरे एकदम माझं दुखायला लागतं. तर तो एक त्रास झाला, पण तो एक त्रास पण मला झाला. दुसरीकडचे चहा मला अजिबात म्हणजे नाही सहन होतं. एकेकाला असतं असं, तसं माझ्याबरोबर झालं, तुमच्याबरोबर असं होतं का सांगा मला. कारण कसं आहे घरगुती चहा आणि म्हणजे कसं ते मामा आमच्या इकडचेच आहेत ना, सांगते तुम्हाला कुठले आहेत ते. आमचं गाव खेड आणि खेडच्या इथून कलबनी गाव आहे, त्या कलबनीतलेच आहेत ते. बरं वाटलं आपल्या गावाकडचं कोण भेटलं ना की असं बरं वाटतं. आणि ते चहा एक नंबर उत्तम बनवतात, मस्त वाटतं एकदम. आणि मागे जी पेली होती त्याच्यानंतर घरात येऊन मला अशा उलट्या उलट्या म्हणजे उलट्याच झाल्या ना, म्हणजे खूप त्रास झाला. आणि बस आता दुकानात येऊन मग पहिली एक दीड तास झोपली, त्याच्यानंतर मग चिक्कू वगैरे खाल्ले आणि आता मला एकदम फ्रेश वाटतं जरा, कारण झोपच नाही ना भेटली. दोन वाजल्यापासून मी जागीच आहे, कारण अचानक मला हा त्रास व्हायला लागला आणि मग झोप म्हणजे झोप भेटलीच नाही. आणि त्याच्यानंतर दुकानात गेली, कारण दुकानात तर जावंच पाहिजे, जायलाच पाहिजे ना, कारण दुसऱ्याच्या ऑर्डर द्यायच्यात म्हणजे, कारण प्रत्येकाला कशा ऑर्डर आपल्या वेळेला म्हणजे वेळच्या वेळी जायला पाहिजे. आणि बाहेर बाहेर म्हणजे चपाती ऑर्डर जातात म्हणजे कसं एखादा माणूस जरी कमी असला तरी कसं लेट होतं, त्याच्यामुळे मग जावं लागतं असं आहे. तर बस आता कारल्याची भाजी बनवते, मस्तपैकी नाचण्याच्या भाकऱ्या बनवते आणि वरण बनवलं, आल्या आल्या वरण बनवलं, भात बनवला आणि मुलाला सांगितलं बघ तू, आणि मी झोपून गेले. आणि बस आता उठून ही भाजी बनवते, कांदा कटिंग करून घेते आणि कांद्यातच बनवते मस्त, कांद्यात पण छान लागते एकदम थोडं रा आणि राईच्या तेलात तर एकदम भारीच लागते. राईचं तेल पहिलं कसं गरम करून घ्यायचं, म्हणजे कसं त्याचा जो पूर्ण हे असतो ना तो पूर्ण निघून जातो, धूर एकदम येतो. आणि खिडकी वगैरे खुली ठेवायची, नाही तर मग तो धूर आहे ना पूर्ण डोळे एवढे झोंबतात ना, जसं की आपण कांदाच कापतोय असं वाटतं. तर बोलले की चला तुमच्याशी शेअर करते, कारण कोणाकोणाला म्हणजे कोणाकोणाला असा त्रास होतो ना बाहेरचं, असं काय बाहेरचं म्हणजे एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय झालेली असते आणि ते अचानक आपलं बदल पडला ना की असा त्रास होतो. मला तर होतो त्रास ह्या गोष्टीचा. तर चला कारल्याची भाजी बाहेर काढून ठेवले. चिकू खायला एकदम मस्त मजा आली, आणि ते पण काही गावठी चिकू ना, मजा येणारच ना गावठी चिकू खायला. तर हे पडले मुळे, तर ते काय करते कटिंग करून त्याचं काय बघूया, भाजीच बनवावं लागेल त्याला. ओलं खोबरं नाही टाकाय, बघूया ओलं खोबरं टाकलं तर, नाहीतर अशीच साधी सिंपल बनवून टाकते, छान लागते कांदा वगैरे टाकून. तर चला आता किचनमध्ये बघा, हे बघा इथे भात बनवलाय आणि याच्यात वरण इधर की खिड़की खुली है मेरी बाबा. इधर वरण बनाया है मैंने और ये देखो वरण मेरा कैसा है, एकदम मस्त है ना. क्योंकि मैंने लाइट चालू नहीं की ना तो इसलिए ऐसा दिख रहा है. देखो ये देखो वरण दिखा. तर चला आता हे हेअरबँड कसे वाटतात ते सांगा मला. केस पिकायला लागले आता, केस पिकायला लागले म्हणजे वय जसं होणार तसं केस पिकावंच लागणार ना. चला बाय, टेक केअर. तर मंडळी माझ्या घरी दोन्ही टाईम बघा नाचणीची भाकरी बनवली जाते. तर नाचणीची भाकरीमध्ये बघा कधी नाचणीची भाकरी असतेच, पण त्याच्यावर म्हणजे अजून एक प्रकार असतो तो म्हणजे नाचणी, बाजरी, ज्वारी आणि तांदळाचं पीठ, चारही प्रकारचे एक एक किलो पीठ आणून मी मिक्स करून ना त्याच्या पण भाकऱ्या बनवते. तर आता आज नाचणीची बनवते कारण मला कारल्याची भाजी बरोबर खायची आहे. आणि भाकरी बघा कशी मस्तपैकी टम्म फुगली. आणि त्याच्यानंतर मला आज बनवायची अजून शिमला मिरची भरीत. तर असं साधं सिंपलच बनवते. आपला ओलं वाटण म्हणजे ओल्या खोबऱ्याचं वाटण केलं आहे मी आज, तर त्याच्यामध्ये बनवते. रोजचेच मसाले आपले आणि पाच प्रकारचे मसाले ते, आणि त्याच्यानंतर मग रोजचे आपले धना पावडर, जिरा पावडर, मिरची पावडर, हे सगळे जे आपल्या घरचे मसाले असतात ते फ्राय करून मग आपल्याला मिरची दोन कर एका मिरचीचे दोन भाग करून मी ॲड केलेत. तर प्रत्येकाच्या घरी असेच बनवतात, पण मी आमचा आजचा मेनू दाखवला तुम्हाला.